कि मैं दुनिया के सामने खुल्लम खुल्ला ऐलान कर सकूं कि आजाद हिंद फौज अब बिल्कुल तैयार है।
ये आवाज है उस महान क्रांतिकारी की।
नमस्कार, आपण पाहत आहात AawajMajhaofficial. आज जानेवारी तेवीस, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महानायक, अमर क्रांतिकारी नेताजी सुभाष चंद्र बोस यांची जयंती, ज्याला आपण ParakramDiwas म्हणूनही साजरे करतो. तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव ते अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस हे केवळ एक आयुष्य नसून भारताच्या इतिहासातील एक ज्वलंत पर्व आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील सर्वात धाडसी आणि प्रेरणादायी नेतृत्व, ज्यांना संपूर्ण देश आदराने नेताजी म्हणून ओळखतो. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिश साम्राज्याला थेट आव्हान देण्यासाठी त्यांनी जपानच्या सहकार्याने आझाद हिंद फौजेची I N A स्थापना केली. लाखो भारतीय सैनिकांना एकत्र करून त्यांनी दिल्ली चलोचा नारा दिला आणि ब्रिटिश सत्तेचा पाया हादरवून सोडला. त्यांचे ते अमर नारे आजही प्रत्येक भारतीयाच्या रक्तात उत्साह भरतात. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि जय हिंद, जो आज भारताचा राष्ट्रीय अभिवादन बनला आहे. नेताजींनी स्वातंत्र्याची केवळ मागणी केली नाही, तर सशस्त्र क्रांतीच्या माध्यमातून ब्रिटिशांना भारत सोडण्यास भाग पाडले. त्यांचे असीम धैर्य, महान त्याग आणि प्रखर Deshbhakti आजही तरुण पिढीसाठी प्रेरणास्थान आहे. आज आवाज माझा ऑफिशियलच्या माध्यमातून आपण अभिवादन करूया या महापुरुषाला, नेताजींच्या विचारांना आणि त्यांच्या बलिदानाला आमचा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.